पार्थ Ajit Pawar हे गेले काही दिवस चर्चेत आहेत. ते पुण्यातल्या जमिनीच्या खरेदी प्रकरणावरनं अर्थात सर्व सर्व सगळ्या टार्गेट आहेत ते Ajit Pawar. या संदर्भात राष्ट्रवादी वारंवार स्वतः Ajit Pawar भूमिका जरी मांडत असली तरी आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकांकडनं वेगवेगळे आरोप समोर करताना दिसून येत आहेत. त्यात काही दिवसांपूर्वी जे स्थानिक वेगवेगळे पुण्यातले लोक आहेत ते बोलत होते. आर टी आयसारखे कार्यकर्ते असणारे विजय कुंभारे वेगवेगळे मुद्दे मांडतायत. आता अंजली दमानिया सुद्धा याच्यावर भाष्य करतायत. अर्थात विरोधकांचे तर सूर असणं हे अपेक्षितच आहे. या सगळ्या संपूर्ण प्रकरणावर सूरज चव्हाण जे राष्ट्रवादीचे नवनियुक्त प्रवक्ते आहेत ते आपल्याबरोबर आहेत. मुळात या सगळ्या आरोपांमध्ये पार्थ पवार हे दोषी आहेत तरीसुद्धा त्यांच्यावर गुन्हा नाही, हा जो विरोधकांचा आणि सगळ्या लोकांचा डॉक्युमेंट्ससह पुरावा आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
फक्त पार्थ पवार आडनाव असल्यामुळं ते दोषी आहेत अशा पद्धतीचा आरोप काही लोकांचा चालू आहे. त्या प्रकरणाची सखोलपणे चौकशी चालू आहे. त्याच्यावरती एक समिती नेमण्यात आलेली आहे. समितीच्या अहवालाच्या नंतर तुम्हाला त्या प्रकरणात कोण दोषी आहे, ते प्रकरण नेमकं काय आहे, विथ डॉक्युमेंट्स आम्ही आमची बाजू त्या ठिकाणी मांडू. आता चौकशी चालू असताना आम्ही जर बाजू मांडलं तर ते कदाचित असं म्हणतील की हे चौकशीच्या आधीच ह्यांना माहिती होतं, अशा पद्धतीचं ते बोलू शकतात. म्हणून चौकशीच्या नंतर आम्ही पूर्णपणे बाजू बाजू मांडू. खरं तर या प्रकरणाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तीन वेळा आपली भूमिका स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीची भूमिका हे दादांनी घेतलेली आहे. त्या भूमिकेच्या नंतर चौकशी समिती नेमण्यात आली. चौकशी समितीचं काम चालू आहे. एक महिन्याच्या आत तो चौकशीचा अहवाल महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येईल. आपल्या माध्यमातून तो महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. खरं तर या प्रकरणामध्ये मला आश्चर्य एवढंच वाटतं की काही लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला टार्गेट करतात. कदाचित ह्या निवडणुका जवळ आलेत, कुणाच्या डोळ्यामध्ये आमचं यश खुपत असेल म्हणून ही अशी सगळी प्रकरणं बाहेर येतात. या प्रकरणामध्ये म्हणजे खरं पाहिलं तर असा विशेष काही त्या ठिकाणी घडलेलं नाहीये.
नाही, पण नियम नियम डावलले आहे, सरकारी जमीन आहे, स्टॅम्प ड्युटीमध्ये वेवरचा एक भूमिका घेतली, त्यावरनं अधिकारी निलंबित करतात, राज्याचे मुख्यमंत्री थेट तहसीलदारांना निलंबित करतायत.
आज त्या
बरं, जो तहसीलदार निलंबित झाला आहे त्याच्या आता भरतीच्या प्रक्रियेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
हे निलंबन कुठल्या प्रकरणात झाले?
हां, हो, ते आधीच्या प्रकरणात आहे तर पण त्या त्यांची टेरिटरी या प्रकरणात नाही झालेलं, वेगळं प्रकरण जरी असलं तरी त्यांच्या टेरिटरीच्या अंडरच हा विषय परत एकदा येतोय.
या प्र निलंबन ह्या प्रकरणात निलंबन झालं नाही. टेरिटरीच्या अंडर जरी आला असला तर या प्रकरणात त्यांचं निलंबन नाही झालेलं आहे. त्यांचं निलंबन वेगळ्या प्रकरणात झालेलं आहे. त्याचा आणि ह्याचा जोडून हे प्रकरण किती गंभीर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न माध्यमानं करू नये एवढी विनंती आहे. या प्रकरणामध्ये मी तुम्हाला आजही सांगतो, निष्पक्षपणे चौकशी होऊन खरा अहवाल जनतेच्या समोर येईल. ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या समोर एक चित्र उभं केलं जातंय की तीनशे कोटीची जमीन, अठराशे कोटीचा घोटाळा, मी खरं सांगतो जमिनीचा व्यवहारच झाला नाही. कलेक्टर सांगतात जमीन सरकारच्या ताब्यात आहे, मग ती घोटाळा कुठं झालाय? खरं तर त्याच्यावरती चौकशी आणि ते आम्ही स्पष्ट आमची बाजू त्या ठिकाणी मांडू. आणि आज जी लोकं आमच्यावरती आरोप करतायत, कदाचित येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सर्व काही चालू आहे असं माझं स्वतःचं मत आहे.
नाही, पण तुमचं व्यक्तिगत मत जरी असलं तरी हे स्वपक्षीय म्हणजे मित्रपक्षाचा विषय उपद्रवाचा आहे का शत्रू पक्षाचा आहे?
आता ह्याच्यामध्ये मला वाटतं एन डी टी व्हीनं जसं स्टिंग ऑपरेशन करण्याचं काम असतं किंवा इन्व्हेस्टिगेशन करून पत्रकारिता करण्याचं काम असतं ते करावं. आम्हाला सुद्धा सांगावं की ह्याच्या पाठीमागे नेमका आमचा मित्र आहे की शत्रू आहे, म्हणजे आम्हालाही तेवढं अलर्ट राहता येईल. आणि मला विश्वास आहे की एन डी टी व्ही आणि तुम्ही या गोष्टीचं लवकरच आम्हाला माहिती सांगाल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या व्यक्तीपासून दूर राहिलं पाहिजे, या व्यक्तीच्या या मित्रापासून, या शत्रूपासून दूर राहिलं पाहिजे, असं आमचे हितचिंतक म्हणून तुम्ही आम्हाला सांगाल अशी अपेक्षा आहे.
नाही, पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पार्थ पवार हे सरळ जवळपास त्यांनी जे पद्धतीने आज अंजली दमानिया यांनी कागदपत्र सादर केले, गेल्या काही दिवसांमध्ये ते सगळीकडे उपलब्ध सुद्धा आहेत की कागदपत्रांवर पार्थ पवार हे दोषी दिसतात. जर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तर अर्थात Ajit Pawar हे पालकमंत्री आहेत, ते सत्तेत आहेत, यामुळेच त्यांना वाचवलं जातं असा एक आरोप होतो.
खरं तर त्यांनी आज दाग दाखवलेले कागदपत्र हे काही नवीन नाहीत, ते ऑनलाईन पण उपलब्ध तुम्हालाही होऊ शकतात, मलाही होऊ शकतात, त्याच्यात काही नवीन नाही आहे. त्या डॉक्युमेंट्सच्या आधारावर मी आज त्यांची पत्रकार परिषद पाहिली, त्याच तक्रारदार वाटल्या, त्याच चौकशी अधिकारी वाटल्या आणि त्याच न्यायाधीश मला आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या वाटल्या. खरं तर एखाद्यानं आरोप करणं ठीक आहे, पण चौकशी केली जसं काही आता ही शिक्षाच दिली पाहिजे, तुम्ही कोण आहात? तुमचं काम एखाद्यावरती चुकीचं घडलं तर तिथं आवाज उठवणं, तुम्ही शिक्षा द्या, अटक करा, एफ आय आर दाखल करा, हे सिस्टीम आहे ना, न्यायव्यवस्था आहे ना. तुम्ही काय न्यायालय आहात? न्यायव्यवस्था आहे, निष्पक्षपणे त्या ठिकाणी चौकशी होते. चौकशीच्या आधारावरती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्हाला सुद्धा दूध का दूध पाणी का पाणी करायचं आहे. आणि हे जे झोपलेले किंवा परदेशातून येऊन आमच्यावर आरोप करणारे लोकांचे सुद्धा तोंड बंद करायचे आहेत आणि एक महिन्याच्या आत आम्ही ते करू.
हे जे कंपनी आहे, एंटरप्राइजेस आहे अमेंडा, याच्या संदर्भात फार मोठे अजून काही खुलासे आरोप होतील असं म्हटलं जातं की ज्याच्यामध्ये कदाचित पवार कुटुंबियांमध्ये अजून काही नावं समोर येतील, अजून काही मोठे राजकीय नेते येतील असं चर्चा आहे.
असं कुठलंही नाव समोर येणार नाही, असं कुठलीही काही समोर येणार नाही. हे फक्त जाणीवपूर्वक निवडणुकीपर्यंत चालायचं काम आहे हे. ह्याच्यामध्ये जर कुठं काय झालं तर आम्ही पूर्णपणे त्याला कायदेशीर लढू. आमचं आणि आमच्या नेतृत्वाचा आदेश हे म्हणणं हेच आहे की बाबा या पूर्ण प्रक्रियेला आपण कायदेशीर पुढे जाऊयात, कायदेशीर लढूयात आणि चौकशी होत असेल तर त्याला निष्पक्षपणे आपण साथ देऊयात. त्याच्या व्यतिरिक्त जे काही आमच्यावरती आरोप प्रत्यारोप चालू आहेत ते आम्हालाही माहीत आहे का चालू आहेत, कशासाठी चालू आहेत, तर त्या आरोपाला सुद्धा तोंड देण्याची आमची तयारी आहे.
सोशल मीडियावर प्रचंड वेगवेगळे ट्रोल Ajit Pawar आणि पार्थ पवारांना यावरून केलं जातं. विशेष म्हणजे करोडोंचा व्यवहार वडिलांना माहीत नाही असे ट्रोल होत आहेत. कुठल्या वेगवेगळ्या पिक्चरचे, मूवीचे ट्रो क्लिप्स आवर्जून दाखवले जात आहेत. तो मुलगा आहे माझा, काही जरी चूक झाली तरी मान्य आहे, पण तो माझा मुलगा आहे अशा स्वरूपाचे, म्हणजे अर्थात प्रचंड वेगळ्या लेवलला जोरदार डॅमेज होते.
हे बघा, हे जाणीवपूर्वक मी तुम्हाला म्हटलं की निवडणुकीचे दिवस आहेत, हे जाणीवपूर्वक केलं जातंय आणि करणार, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तेवढी ताकद आहे, अजितदादाच्या नेतृत्वाची तेवढी धमक आहे आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीचे मीम्स येणं, ट्विट करणं, ट्रोल करणं हे होणारच आहे. त्याचं कारण आमचं वाढलं वाढलेलं महाराष्ट्रामध्ये जनमत ह्याचं कारण असू शकतं आणि कोण करतंय हे तुम्हालाही माहीत आहे, ते हँडल्स कुणाचे आहेत हे तुम्हालाही माहीत आहे. परंतु त्या गोष्टीला फारसं लक्ष न देता महाराष्ट्राच्या जनतेनं ज्या कामासाठी अजितदादांना मुख्य उपमुख्यमंत्री केले, उपमुख्यमंत्री केलेले, महाराष्ट्रातले जे काही शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक, महिला या लोकांचे प्रश्न ते दूर करण्यासाठी आम्ही काम करतोय आणि अजितदादा त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत.
नाही, आम्हाला तर माहीत नाही, म्हणजे तुम्ही सांगा तुम्हाला काय.
अशा पद्धतीचं ट्रोल केलं तर ते निवडणुकीच्या काळापुरतं असतं, पण महाराष्ट्राची जनता कायम कामाला लक्ष ठेवते आणि अजितदादा ज्या पद्धतीनं काम करतात मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता त्यांचं काम लक्षात ठेवेल.
अंजली दमानिया यांची एंट्री फार मोठे पुढच्या काळात अजून धमाके आणतील.
मला वाटतंय त्यांना तसा आदेश कुठून तरी आला असेल म्हणून त्या कदाचित इतक्या ॲक्टिव्हली कार्य परदेशातून येऊन इथं ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्याचं कारण त्यांच्या पाठीमागं कोणीतरी शक्ती असू शकते. आता कोण आहेत, काय, त्यांना किती दिवसाचं टार्गेट आहे आम्हाला नाही माहिती, परंतु त्यांच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं कायदेशीर आम्ही त्या ठिकाणी देऊ.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्रसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.